शिवराज चौक, बार्शीनाका रोड, बीड येथे कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे. त्यास जिल्हा रुग्णालय बीड येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सदर घटना आज गुरुवार दिनांक 27 जून रोजी सकाळी 8 वाजता घडली आहे. बीड शहरातील बार्शीनाका रोडवरील शिवराज चौक या ठिकाणी कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बीड शहरातील शिवराज चौकामध्ये आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास MH 23 BE 5688 या दुचाकीस्वारास कार क्रमांक MH 14 AU 0629 या चारचाकी वाहनाने जोराची धडक दिली. या झालेल्या भीषण अपघातामध्ये दुचाकीस्वार जमिनीवर कोसळला. त्यामुळे या अपघातात एक जण गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्यावर जिल्हा रुग्णालय बीड येथे उपचार सुरू आहेत. हा चौक सतत रहदारी असल्याने शाळा, महाविद्यालय, दवाखाने या चौकापासून जवळ आहेत. त्यामुळे या ठिकाणी वेळोवेळी अपघात होताना दिसून येत आहेत. आज पुन्हा अशाच प्रकारे कार आणि दुचाकीमध्ये भीषण अपघात झाला. यामध्ये वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.